नमस्कार माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस भगिनीनो, मी वसीमा ताई, तुमची ताई, सेविका मदतनीसच्या पूर्ण महाराष्ट्रातील ताई, तुमच्यासाठी नवीन घडामोडी घेऊन आलेले आहे. तायानो, माझा आवाज बरोबर नाही आहे, खूप आवाज बसलेला आहे, पण शनिवारच्या व्हिडिओची तुम्ही वाट बघता आणि सत्य माहिती Wasima Kazi यूट्यूब चॅनलवरच भेटते. आणि मी ती तुम्ही तुम्हाला नेहमी बोलते, जेव्हा मी ह्या चॅनलवर बोलत असते यूट्यूबवर, तेव्हा तुमची मोठी बहीण, छोटी बहीण, मावशी, आजी, काकी जे तुम्ही नातं लावा ते त्याप्रमाणे. इथे कोणी मी मोठी नाही, मी कोणत्या युनियनचे अध्यक्ष वगैरे नाही, मी एक छोटीशी सैनिक आहे. जी युनियनमधून माहिती आली ती तुम्हाला देते, जी ऑफिसमधून आली ती तुम्हाला देते. आणि शेवटी तायांना लढाई स्वतःलाच लढावी लागते. तर माझ्या सर्व तायांचं खूप खूप हार्दिक अभिनंदन. पूर्ण महाराष्ट्रातील माझ्या रणरागिणी सेविका मदतनीस सगळ्यांचं खूप खूप हार्दिक अभिनंदन, कारण आज त्यांच्यामुळे हे सरकार थोडंसं झुकलेलं आहे, थोडंसं नमतं घेतलेलं आहे सरकारने. तर झालं असं, नागपूरच्या अधिवेशनात आपल्या पूर्ण महाराष्ट्रातल्या ती कोणतीही संघटना असू द्या, सेविका मदतनीसची संघटना होती आणि आपल्यासाठी त्या तिथे एक हजार दोन हजार महिला आपल्यासाठी गेल्या. तर नागपूरला ज्या गेलेल्या माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीसचं हार्दिक अभिनंदन, लक्षवेधी केलं त्यांनी. दुसरा म्हणजे आम्ही दिल्लीला गेलेलो. याच्या आधी पण ही आमची तिसरी तिसरी भेट आहे दिल्लीला. एक मोर्चा झाला, एक भेट झाली आणि एक पंतप्रधानाला लेटर दिलं, आदिती तटकरे ताईला निवेदन दिलं. हे सगळं झाल्यावर आम्ही नेहमी बोलते, आडात नाही तर पोऱ्यात कुठून येईल ताई. आणि आपल्याला महाराष्ट्र सरकारने काही का होईना किडूक मिडूक म्हणतात गावात, त्याप्रमाणे वाढ दिलेली आहे, पण आपल्याला वाढ कुणी नाही दिली. दिल्ली सरकारनं, केंद्रानं एक रुपया कधी वाढ दिली नाही दोन हजार सतरापासून आपल्याला. तर इथे महाराष्ट्रात नागपूरला फक्त अधिवेशनात जाऊन होणार नव्हतं काम, तर आपल्याला दिल्लीला पण जावं लागायचं. मग ज्या सगळ्या संघटना आहेत, कृती समिती आहे, त्यांनी सगळ्यांनी असा निश्चय केला, अखिल भारतीय संघटनामधून तेरा राज्याचे संघटनेचे पदाधिकारी मिळून तिथे दिल्लीला आले. आम्ही एक दिवस आधीच पोचलो होतो आणि तिथे मोर्चा होणार होता जंतर मंतरवर, सगळं काही काम झालेलं.
पण सकाळी अचानक प्रॉब्लेम झाला. तो प्रॉब्लेम खूप मोठा आहे, पण मी थोडक्यात शेअर करते की काही स्निग्ध पदार्थ तिथे भेटले, आतंकवादी ची शक्का शक्यता वाटली बॉम्बस्फोटची, म्हणून तिथे वन फोर्टी फोर दिल्लीला लागण्याने हाय अलर्ट झालं. त्याच दिवशी सकाळी आम्ही अंघोळ करून नाश्ता करून निघालो आणि तेव्हा समजलं. तर आपल्या हरियाणा, पंजाब तिकडच्या सगळ्या भगिनी आल्या होत्या, बॉर्डरवर होत्या. त्यांना बॉर्डरवरून आतमध्ये येऊ दिलं नाही, त्यांनी तिथेच मोर्चा सुरू केला. मी ग्रुपमध्ये त्यांचे व्हिडिओ लिंक वगैरे सगळं पाठवली. पण ज्या पूर्ण महाराष्ट्रातून आलेल्या आपल्या अंगणवाडी सेविका मदतनीस फक्त महाराष्ट्राच्या नव्हत्या, पूर्ण देशाच्या होत्या. असं आम्ही सगळे मिळून तिथं एक सभा ठेवली. त्या सभेमध्ये पूर्ण देशातल्या राज्यातील एक एक प्रतिनिधीने भाषण केलं. त्याच्यामध्ये मलासुद्धा चान्स मिळाला, मी आपले मुद्दे ठेवले आणि मग तिथून आम्ही असा निर्णय घेतला की शिष्टमंडळाने जाऊन मंत्र्याची भेट घ्यायची. मग शिष्टमंडळात अखिल भारतीय संघटना म्हणल्यावर पूर्ण देशाची काही मोजके मंडळी त्याच्यात गेली. त्यांनी निवेदन दिलं आणि त्यांनी सांगितलं की येणाऱ्या सव्वीस जुल जुलै जूनपर्यंत काहीतरी आम्ही गोड बातमी देऊ. आपल्याला आधी पण असंच झालेलं, आपल्याला जी आर पंधराचा दाखवून आपल्याला तेरा दिलेलं आणि त्याच्यामध्ये भत्त्याचं. तर त्यानो आयरनीवर जो प्रश्न आहे सगळ्यात मोठा, आपण नाही, मी असं बोलू शकत नाही की माझ्या मते बरं का, तुमचे मत वेगळे असू शकतात, पण मी सगळ्या महाराष्ट्रातल्या काय पूर्ण भारतातल्या भगिनींचा विचार करते. जेव्हा मी त्या भगिनींना भेटले तर त्यांचं असं आहे की तिथे नक्षलवादी असतात, फक्त दोन दोन पोते बटाटे देतात त्यांना, उकळा आणि खाऊ घाला मुलांना, वेळेवर मानधन तर नाहीच, मानधन खूप कमी आहे. तरी पण महाराष्ट्र आपला तिसऱ्या लेवलवर आहे, गुजरात आणि तिकडे यू पीला दिल्लीला तर खूप कमी, सात हजाराच्या आतमध्येच मानधन आहे. आपण त्या महिलांची हिंमत बघून मला खरंच खूप हिंमत आली. इतकं छान बोलतात, इतक्या रणरागिणी आहेत, इतकं पेटून उठतात. तर ह्या सगळं कामं तिथं झाली आणि त्या बोलल्या की महाराष्ट्रात तुम्ही सगळी कामं करून देता म्हणून दुसऱ्या सगळ्या राज्यात प्रॉब्लेम होतो. तर हे बरोबर आहे. एफ आर एसची कामं पण महाराष्ट्रात एक नंबर वन. मातृवंदना तर मला वाटतं त्या सरकारचा ए टी एमच घेतला आहे आमच्या भगिनींनी. काय ते सी डी पी ओ, काय ते मुख्य सेविका, मेमो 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 त्याचा फ फाडून फेकून तिकडे. कारण एरियात गरोदर स्त्रिया नसल्या आपल्या लाभार्थी एरियात तर आपण आणणार कुठून? आणि असले तरी आर सी ए नंबरचा प्रॉब्लेम आहे, टीकाकरण झालेलं नाही, लसीकरण मुलांचं. तर ह्या सगळ्या खूप प्रॉब्लेम आहेत. पेपर नाहीत त्यांच्याकडे बरोबर, मग सगळे करून घेऊपास तर टाईम लागणार. आताच करा, आताच करा. ह्यांना आता मला एक संशय होतो की लाडक्या बहिणीची कशी यांना घाई लागली होती, मतदान डोक्यावर होतं तेव्हा, आता महानगरपालिकेचं मतदान आहे तर त्याच्यामुळे तर नाही घाई लागली असा संशय येतो. कारण त्यांना सगळ्यांना पैसे दिले भगिनींना एरियातल्या, तर ह्यांना मद वोट करतील, मतदान करतील. पण आधीच्या मतदानाची ह्यांनी वचन पाळलं का? मग आता पाळतील. तर आपण घाबरून जायचं नाही. आपल्या ज्या सेवा देतो आपण त्या सहा सेवापेक्षा सातवी सेवी दिली तर आपल्याला त्याचं वेगळं काही मानधन भेटत नाही. मातृवंदनाचं प्रोफाईल एफ आर एस स्वतः अंगणवाडी सेविकाचं म सुपरवायझरांकडून सांगायचं. आता आमच्या खूप सेविकांनी बोलून बोलून ट्रेनिंग द्यायला लागले, ते आता ट्रेनिंग देत आहेत. ठीक आहे, ट्रेनिंग दिल्यामुळं महिलांना काम करणं सोपं जातं आहे. आता हे तीन वर्षाच्या वर झाले डबडं मोबाईल चालत नाही, काय नाही, त्याच्यात मातृवंदनाचा ॲप डाउनलोड होत नाही. मग पर्सनलवर करा, मग पर्सनलला रिचार्ज करा, वायफाय लावा, आम्हाला पाच लाख पगार आहे. अरे मी म्हणते सर सगळं पस्तीस हजार द्या आणि नऊ ते नऊपर्यंत कामं लावा. तसं पण नऊ ते दहापर्यंत काम करतात आमच्या महिला. रात्री झोपेत उठल्यावर सुद्धा कामं करतात. विचारलं की एवढं तोंडपाठ झाल्या सगळ्या योजना, काय करायचं काय नाही. मग पगार द्यायला काय होतं तुम्हाला? वेतन श्रेणी द्या आम्हाला. आता वेतन श्रेणी, पेन्शन, एक रकमी लाभ, पन्नास टक्के सुपरवायझरची भरती, अजून सेविका मदतनीसमधून सेविकाची भरती, अजून आपल्या खाऊवाल्या ठेकेदारांचे पैसे वाढवणे, हे सगळ्यांचे प्रॉब्लेम वेगवेगळे, सगळ्यांच्या मुद्दे वेगळे आहेत. आता मी म्हणणार, कारण मला अजून सतरा अठरा वर्ष नोकरी माझी राहिलेली आहे, तर मी म्हणणार आता शासकीय दर्जा द्या. पण ज्या घरी बसल्यात भगिनी त्यांना पेन्शन नाही. <coughs> असा खोकला येतो, जास्त बोलायला होत नाही. ज्या घरी बसल्यात भगिनी त्यांना पेन्शन नाही. आणि आता एक दोन वर्षात खूप साऱ्या भगिनी रिटायर होणार आहेत. काय ना आपल्यासारख्या आहेत, आपले सतरा सतरा अठरा अठरा वर्ष अजून नोकरी आहे, तर आपण अजून वेतन करून घेऊ. मला वाटतं सगळ्यात आधी आपल्या भगिनींना पेन्शनाचं व्हावं, ग्रॅज्युएटीचं व्हावं, अंगणवाडी केंद्राचे भाड वाढ भाड्यात वाढ व्हावी. ती मुलांना जे आपले लहान लहान बाळगोपाळ येतात, आपल्याला आता एक प्रतिमा दिलेली आहे, एक उपमा दिलेला आहे यशोदा मैया. तर त्या यशोदा मैयाची उपमा जर दिली तर आपल्या बाळगोपाळांना आपण उपाशी ठेवू शकत नाही, त्यांच्यासाठी चांगला खाऊ यावा. बघा त्यांचे सगळ्यांचे आशीर्वाद लागले ना, कारण ती रिटायर होणारी आपली मोठी बहीण आईसारखी आहे, ग्रॅज्युटी पेन्शन तिला भेटलं पाहिजे आणि ती बाळगोपाळ खाऊ त्यांना चांगला भेटला, पैसे वाढून दिले तर भेटतील, बरोबर. त्यांच्या सगळ्याचे आशीर्वाद लागले की आपण ऑटोमॅटिक वेतन श्रेणीत जाऊ. आणि माझ्या ज्या भगिनींनी शिक्षण घेतलं एवढं कष्ट करून सुपरवायझर म्हणून, तर बाहेरच्या ह्यांनी गपचूप घेण्यापेक्षा आमच्या भगिनींना घ्यावं ही कळकळीची विनंती आहे. असं सगळं व्यवस्थित सत्तावीस अठ्ठावीस पॉईंट मांडले आहेत शिष्टमंडळाने आणि सव्वीस तारखेला बघूया आता. मागच्या वेळेस तर आम्ही चाळीस मिनिट भाषण ऐकत होतो, काहीच नव्हतं आमच्यासाठी. आता बघूया ह्यावेळेस. एवढा दिवस थांबलो, अजून एक महिना, बरोबर आहे ना? बघूया काय होते. तर हे सत्य आहे. दुसरं म्हणजे आपल्याला भत्ता त्यांनी जे आता एक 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 सांगायला सुरू केले की साठा भरा आणि स्टॉक रजिस्टर भरा आणि काय ते मूर्खासारखी मर्यादा लावलेले वाटतात. ठिंगणी, बुटकी, जाडी ते काय कोणी हाताने करतं का होतं? उंची वाढवायची, सॅम मॅममध्ये मुलं नसली पाहिजे का, त्याची मान धरायची, पाय धरायचे, ओढायचं सेविका मदतनीसनी. मेमो देतात, ऑफिसला बोलवतात. हे बघा, मेमो जर दिला कोणी घाबरू नका. मेमो देणे काय खूप मोठी गोष्ट नाही आहे. त्या सुपरवायझरला किती मेमो भेटतात तुम्ही बघायला जाता का? तुम्हाला भेटतात तर आपल्या सगळ्या मैत्रिणीमध्ये आपली चर्चा होते, त्यांना पण मेमो भेटतात. असं नाही की सुपरवायझरला मेमो भेटत नाहीत. वा वा पण त्यांची होते, मेमो पण मग त्यांनाच घेऊ द्या. लाडक्या बहिणीचे फॉर्म भरले आम्ही, अवॉर्ड त्यांना, ट्रॉफी त्यांना, सी डी पी ओचे परमिशन. एफ आर एस डोके फोडून केले आम्ही, अवॉर्ड त्यांना, ट्रॉफी त्यांना, सी डी पी ओचे परमिशन. तर अजून दुसऱ्या आता मातृवंदनामुळे तर काय महाराष्ट्राच्या लोकांना काय आमच्या म भगिनी दिल्लीत नेऊन बसवतात का काय परमिशन करून, तेच समजत नाही मला. एवढं अंगणवाडी सेविका मदतनीस काम करतात, त्यांना आपली कॅपॅसिटी किती वाटते हो बघा जरा. सारखं काम देत राहतात, सारखं काम देत राहतात आणि आमच्या बायका काय थांबत नाही. हुशार बायका, जबाबदारी आहे देशाची पूर्ण. अंगणवाडी सेविकांना पाच पाच लाख पगार आहे ना हो. अरे कशाला करता, कशाला नोकरी जाते. मी मातृवंदनाचा एक फॉर्म भरला नाही, एफ आर एस करत नाही. मॅडमला म्हणलं मेमो दिला तर फाडून फेकून देणार, उत्तर फित्तर देणार नाही, जे करायचं कर. हे बघा, ही सरकारी नोकरी कुत्र्यासारखी असते. वाईट शब्द वापरते, वाईट वाटू देऊ नका, मी कुणाला नाही बोलत, हे नोकरीला बोलते. ह्या कुत्र्याला तुम्ही दगडच घेऊन जर उभा राही नाही नाही राहिला सरकारी नोकरीला तर हे कुत्रं तुम्हाला चावणार, आणि दगड घेऊन उभा राहिलं की ठाम ते कुत्रं पळून जाणार. अशी ही सरकारी नोकरी असते. कारण काय असतं, सरकारची रोज नवीन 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 कामं येतात आणि दोन तीन तासाच्या ड्युटी ते गणिताचा अवघड पेपर तुम्हाला मी नेहमी म्हणते तसं वागायचं आणि सोडायचं, त्याच्यानंतर काही होत नाही, सगळे मुद्दे शांत होतात. काय कोण फाशी देत नाही, कुणाची नोकरी जात नाही. एवढं घाबरून बी पी हाय लो करायचा, गोळ्या खायच्या, रडत बसायचं. आणि मला ते एक समजत नाही, मॅडमच्या समोर इज्जत जाते. मॅडमची इज्जत आहे का तर आपली इज्जत राहील? ह्या प्रोजेक्टचीच इज्जत आहे का? इज्जत कुणाला म्हणतात? तुम्ही गुगलचे गुगलमध्ये जे कामं करतात ना लोक, त्यांना विचारा. त्यांना खायला प्यायला राहायला सगळ्या सुविधा आहेत म्हणून ते रात्रंदिवस तिथं काम करतात. अहो रात्रंदिवस पैसा आला, सुखासमाधानाने घरची मुलं बाळं राहिली तर ते काम करायला चार तासच झोपतील आमच्या बायका, पण पोटाला भरपूर पैसा तरी पाहिजे. आधी अर्ध्या दिवसाची अंगणवाडी होती तर दुसरीकडे अजून दोन पैसे कमवायचे. आता तर असं झालंय, तेल गेलं आणि तूप गेलं आणि हाती दुप्पटणं आलं, तसं झालंय आमचं, काहीच नाही. आई खाऊ दिना आणि बाप भीक मागू दिना. हे सरकार न पगार वाढविना आणि ही लोक बायका इकडच्या सुपरवायझर लोकेशन पाठा. अरे काय आपण किती मोठे मंत्री, एवढे मोठे मोठे घोटाळे केले, त्यांना लोकेशन नाही, त्यांचे एफ आर एस नाही, काय नाही. आपलीच एफ आर एस चालली आहे. काय हे शाळेतल्या बी एम सीच्या शाळेतल्या मुलांच्या एफ आर एस करत नाही का? आमचंच करता का? मला तर वाटतं लाभार्थ्यांनी लाभ घेतला का नाही, हॉस्पिटल सरकारी किती उ- पालते पडले, तिथं जावं आणि तिथंच एफ आर एस करावा, काय काय दिलं त्यांना. हे फक्त नाटकं आहेत, दुसरं काय नाही. आपल्याला फक्त बिझी ठेवण्याचे, कारण आपल्या बायकांनी जर डोकं चालवायला सुरू केलं ना, इकडचं तिकडं करून टाकतील महाराष्ट्र. म्हणून ह्याला आपला संशय आहे तर कुठंतरी बिझी करा. त्या अडीचशे रुपयासाठी प्रोफाईल ह्यांनी बनवायला पाहिजे का नाही? आपली नाही बनवत, मग भांडायचं कोणी? हे बघा, आता मी युनियनची सुद्धा वाट बघत नाही, तिथल्या तिथंच भांडते. जे मुद्दे कायद्याने असतात ते मी युनियनला सांगते, पण तोंडाने त्या आरं तुरं काही बोलल्या तर तिथं आपण पण उत्तर द्यायचं, कारण त्यांनी तोंडाने बोलले की आपण तोंडाने बोलायचं, त्यांनी लेखी बोलले की आपण लेखी उत्तर द्यायचं. त्यांनी मेमो दिला की त्या मेमोच्या उत्तरबरोबर मोमोचा एक डब्बा घेऊन जा. त्यानंतर ना दुपारी दोन तास बसून खायची सवय डबे, आपल्याला तर जेवणाची पण वेळ नाही. कोणी सेविका विचारतात का आम्ही जेवण कधी करायचं, आमचा लंच ब्रेक कधी आहे, मग तुम्ही ऑफिसला सारखं बोलवता त्याचे पैसे कधी देता, आम्हाला सारखे आम्ही सामान उचलून आणता, ते टी एच आरवाले आले तर त्यांना आम्ही घेऊन जाऊन फुर फिरायचं त्यांच्या मागं. हे सगळं महिलांची कामं आहेत का? तरी पण आम्ही करतो. आम्ही टू इन वन झालो आहे, हेल्पर आम्ही, टीचर आम्ही, खाऊवाल्याचे ह्यांच्या पत्रावळ्या पोचायचं सगळं आम्ही करून आम्हाला वेतन श्रेणी नाही तर राग येतो. पण बघा आता मी दोन क्लिप बघितल्या. एक मोदीजींची क्लिप बघितली, आप आपल्या प्रधानमंत्रीजींची, माननीय प्रधानमंत्रीजींनी पण टाकलं की आपण खूप कष्ट करतोय तर आपल्याला एक बातमी देणार. आणि गृहमंत्री आपल्या देशाचे माननीय अमित शहाजी यांनी पण क्लिप टाकलेली आहे. परत आपल्या रणरागिणींनी जे तुम्ही बोलला ना दिल्लीला गेला राहुल गांधीजीकडे त्याचा काय परिणाम झाला, असे कमेंट्स वगैरे मला टाकले होते माझ्या काही नादान भगिनीने. टाकू द्या, माझ्या भगिनीचे आहेत बोलले तर मला खूप चांगलं वाटतं की मला काहीतरी बोलतात ना. अहो जिथं झाडाला फळं असतात तिथंच दगडं मारते, वाळक्या झाडाला कोण जाऊन दगडं मारते का? त्याला कापून चुलीत जाळून टाकून मस्त शेकोटी करतात थंडीच्या दिवसात. मी फळ देणारं झाड वाटते म्हणून मला दगडं मारतात, मारू द्या, कमेंट काही लिहू द्या, हे बघा मला काही फरक पडत नाही. ते दोन चार फालतू लोक असतात ती आपल्या अंगणवाडी सेविका अशा कुणालाही अ, शब्द वापरणार नाही, तुम्हाला सांगते. ती फालतू लोक असतात, त्यांच्याकडे मी लक्ष देत नाही. तर मागच्या वेळेस जी आम्ही राहुलजींची मिटिंग घेतली होती त्यांनी ह्यांना मुख्य प्र प्रधानमंत्र्यांना त्यांनी ईमेल टाकला होता. मग त्यांच्या मम्मी सोनिया गांधीजी त्यांनी आता ह्या अधिवेशनात आपला मुद्दा घेतला, तुम्ही जर बघितला असेल तर. आणि ते राहुल गांधीजींची बहीण प्रियंका च प्रियंका प्रियंकाताईंनी पण आपल्यासाठी चिठ्ठी लिहिली प्रधानमंत्रीला. तर ते अपक्षचे आहेत, ते एवढंच करू शकतात विरोधक पक्ष. अजून ते लोक काय करणार, विनवणी रिक्वेस्ट एवढंच करू शकतात ना. मग आमच्या इकडचे असं तायानो कधी तुम्ही करू नका की आपण आमदारांना का मन निवेदन द्यायचं. आम्ही निवेदन दिलं तर आमच्या इकडचे आमदार आहेत, त्यांनी आमचा मुद्दा मांडला तर मांडतात. आपण व्यवस्थित समजून सांगितलं, बोललं तर. तर आता चार पाच जणांनी आपला मुद्दा मांडलेला आहे. तो मुद्दा आयरनीवर जो आहे तो मुद्दा करा. तर आपल्याला खूप परमनंट करा म्हणून तर किती दिवसापासून गुज गुजरात न्यायालयाच्या कोर्टाप्रमाणे सांगितलं, त्याप्रमाणे किती दिवस झालं बोलतो. पण सारखे मोर्चे मोर्चे करून मला तर मोर्चा करून आता कंटाळा आला, खरंच सांगते तुम्हाला. आता मोर्चापेक्षा मिटिंगा घ्यायच्या जास्ती ठरवलं आहे. कोणी का असेना, महाराष्ट्रातल्या पूर्ण कृती समितीमधल्या असू द्या, दुसऱ्या संघटना असू द्या, तिथे माझ्या सगळ्या अंगणवाडी सेविका मदतनीसचेच काम आहे, ते त्याच पुढं झालेले आहेत, त्यांनी जाऊन भेटलेले आहेत, त्यांनीच निवेदन दिलेले आहेत. तर सगळ्यांचं अंगणवाडी सेविका मदतनीसचंच कौतुक आहे याच्यात. म्हणून सव्वीस तारखेला आपल्याला गोड बातमी येईल असं बोललेलं आहे, बघूया काय होतंय. आणि अजून एक मी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे, तो असणार आहे की आम्ही तिथे दिल्लीमध्ये काय केलं, म्हणजे आम्ही स्वतः काय केलं तिथलं. आता तुम्हाला काय झालं मोर्चाचं, अखिल भारतीय संघटना पूर्ण देशाच्या जमा होऊन त्यांनी मिटिंग घेतली, तिथे सगळ्यांनी मिळून मग राहुल पंतप्रधानला लेटर लिहिलं, जाऊन शिष्टमंडळ भेटलं त्यांच्या सचिवांना. ते नव्हते, बाहेर गेले होते, तसे पण ते बाहेर असतात. इथे इथे जेव्हा खूप सारी कामं असतात आपले, जास्त करून मंत्री लोक बाहेर असतात, फिरायला गेलेले असतात, त्यांच्या सुट्ट्या संपत आल्या असतील. आता आपल्या कसं सी एल संपतात तसं प्रधानमंत्री मुख्यमंत्र्याच्या पण सी एल असतील, संपत असतील म्हणून घेत असतील आपल्यासारख्या सी एल ते पण. जाऊ द्या, येऊ द्या येऊन. आपण एवढंच लक्षात ठेवायचं तायांनो. तुम्हाला जर हे स्लोगन आवडलं तर परत मला लिहून पाठवा, मला खूप आनंद होईल. मला बघायचं कोणत्या जिल्ह्यातली ताई आणि कोणत्या जिल्ह्यातली ताई हे लिहून पाठवते माझ्याकडे. परत हा मुद्दा परत मला आलं पाहिजे. एका माझ्या ताईने लिहिलं आहे की ताई आपण ह्याचा मुद्दा घ्या, शासकीय दर्जेचा घेतलेला आहे ताई, सुपरवायझरचा घेतलेला आहे. आता मला जास्ती हे होत आहे, सर्दी वगैरे होत आहे, पण तायानो मी तुम्हाला तीन वेळेस बोलणार हा मुद्दा आणि तुम्ही स्लोगन हे मला परत पाठवायचं आहे. तायांनो आपण सख्या नाही, आपण पक्क्या बहिणी आहोत.
तायांना आपण कोण आहोत? सख्या नाही, पक्क्या बहिणी आहोत. तायांना आपण कोण आहोत? सख्या नाही, पक्क्या बहिणी आहोत. का? आपली प्रॉपर्टी एकमेकाचा वाटा नाही, आपण जावा जावा नाही, आपण बहिणी बहिणी नाही, आपण शेजारी नाही, पण सख्या नाही पण एकदम पक्क्या आहोत. एकमेकाचं दुःख समजतं. आज जेवढ्या ताकदीने नागपूरला माझ्या रणरागिणी पेटल्या होत्या अंगणवाडी सेविकामध्ये, सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. ज्या दिल्लीला आल्या होत्या, महाराष्ट्रातल्या असू ज्या गुजरात, सगळ्या सगळ्या इकडच्या आल्या होत्या आणि त्यांना आतमध्ये येऊ दिलं नाही बॉर्डरच्या, तर तिथंच त्यांनी ठिय्या आंदोलन केलेलं. तिचे व्हिडिओ आम्ही टाकले जास्ती. आणि बघ, आपण आपण सगळ्या महिला होतो आणि गावगावचे होतो, कुणाला घाबरायला होतो, कुणाला एवढा हिंमत होत नाही नोकरी. आणि कधी कधी बायका म्हणून एक घाबरणं होतं. मी आधी ना दोन हजार दहाच्या आधी मी खूप घाबरायचे. मग शिकत शिकत ऐकत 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 हिंमत आली. मी तुम्हाला सांगू, ही नोकरी जाईल म्हणून एवढं मला वाटायचं. मी एक वेळेस रडलेली पण आहे तायानो, कारण माझं अंगणवाडीच्या नोकरीवर खूप प्रेम आहे. मला काही होऊ द्या बघा, मी रजिस्टरावर एवढं लक्ष देत नाही, मोबाईलवर एवढं नाही, ते एफ आर एसवर नाही, मातृवंदनावर नाही, पण मी बाळगोपाळांबरोबर एक तास बसते. मला खूप आवडतं. मी मुलांमध्ये बसते आणि जे हसतात मुलं माझ्याबरोबर आणि मी त्यांच्याबरोबर, तो आनंद मला जगात कुठेच भेटत नाही. म्हणून तो पगार किती होऊ द्या, मानधन किती होऊ द्या, मी माझ्या ठाम मतावर की मी माझ्या बाळगोपाळाबरोबर एक तास बसणार. अहो, रविवारी नाही गेले तर सोमवारी एवढ्या आतुरतेने वाट बघतात हो. आणि मी कधी केळं बिस्किट वगैरे घेऊन जाते. काय नाही कमी पडत आपल्या बाळगोपाळाला खाऊ घातल्यावर. आपल्या घरच्या मुलांना नाही करत का आपण? ते पण आपल्या घरचीच मुलं आहेत. आणि मी जी सीजन वाईज मोसमी फळं येतात ना, कधी आता पेरूचं सीजन आहे तर पेरू घेऊन जाते, कापते, त्यांच्याबरोबर खाते, केळी घेऊन जाते, स्वस्त मधली. आपण नाही मोठ्या मोठ्या गोष्टी करत आपण. मी काय मुलांना सफरचंद काजू बदाम नाही बाबा देत, ते सरकार पाठवतं टी एच आरच्या माध्यमातून काजू बदाम, म्हणून तेवढे एफ आर एस वगैरे करतात. हो, भारी भारी वस्तू आहेत त्याच्यात. हां, पण त्यांना नाही माहिती की आमच्या लोकांना एवढ्या भारी वस्तू खायची सवय नाही, पचत नाही त्यांना. त्यांना आम्ही आम्ही अन्न खाणारी लोक आहेत, मग एवढे भारी वस्तू कशाला पचतील आम्हाला? भाजी भाकरी आम्हाला, चहा बिस्किट आवडतं, आम्हाला नाही आवडत तसलं पावडर आणि फ्युडर. प्रोटीन पावडर आहे हो टी एच आर म्हणतात. अरे बापरे, म्हणून ते कुपोषण संपना गेले, म्हणून काहीतरी दाखवा. अरे मग मुलांचं वजन वाढवून दाखवायचं म्हणजे खोटं काम, कुपोषणच दिसणार नाही तर मग कशाही योजना चालेल. ही योजना कुपोषण दूर करण्यासाठी आलेली आहे, मग योजना कशी पुढे जाईल? थोडं लक्ष द्यायचं, थोडं भान ठेवायचं आणि लिहा कमेंटमध्ये कोणता जिल्हा आणि तुम्ही सख्या नाही आपण पण पक्क्या बहिणी आहात. कोण कोण माझ्या पक्क्या बहिणी आहेत त्यांनी जरूर लिहायचं. सगळ्यांनी आनंदात राहा. होणार, अरे होणार, आपलं काम तेवढं आहे, एवढे आशीर्वाद आहेत आपल्याकडे.
धन्यवाद बोलतात सगळ्या महिला आपल्याला येऊन. त्यांचं काय मातृवंदनेचा फॉर्म भरला, लाडके बहिणीचं काय केलं आहे. आमच्या बायका ऐकत नाही, तो दिवसभर त्या गाडीतसुद्धा काम करतात. एखादं बाळ दिसलं की घेतली जोळी, चला. तर एवढ्या आमच्या बायका महान आहेत आणि ते आमच्यामध्ये उतरले. आता रोग झाला आहे तो आपल्याला. अंगणवाडी अंगणवाडी अंगणवाडी. माझी घरची मुलांना पाठ झाल्यात गरोदर स्तनदा या परतची मुलं. माझी पोरं बोलतात, मम्मी तेरा गरोदर स्तनदा हे सं चालू झालं का असं. पण आपल्याला त्या बाळगोपाळांचा खूप आशीर्वाद आहे. मुलांमध्ये बसत जा, टेन्शन आलं तर थोडं अंगणवाडीच्या त्यांना गप्पा मारत जा. खूप छान छान अशा आयडिया देतात, कोणाच्या बापाला त्या आयडिया नसतील. <laughs> मस्त आयडिया देतात पोरं आपली. चार ते सहा वर्षाची मुलं खूप आयडिया असतात त्यांच्याकडे, एकीचा अपेक्षा. पण पोरात बसायचं, पोरांचा आशीर्वाद घ्यायचं, चांगले होणार. डॉक्टर इंजिनियर करूया ना आपली पोरं आपण, कशाला टेन्शन. धन्यवाद तायानो. एवढीच बातमी होती दिल्लीची. सव्वीस तारखेला काहीतरी आपल्याला बातमी भेटणार आहे. नागपूरच्या मोर्चाचं पण तेच सांगितलं आहे सव्वीस तारखेला. आपल्या भगिनी खूप साऱ्या भेटल्या आहेत, आदिती तटकरे ताईला, रवी राणा आमदारांना तिथल्या, इकडच्या मोरजी पटेल काका ह्यांनी आवाज उचलला आहे. तर आम्ही त्यांना निवेदन दिलं होतं आणि ते आमच्यासाठी चांगलं बोलले. त्यांचं पण आम्ही आभार मानतो. सोनिया गांधीजींचा आभार मानतो, प्रियंका ताईचा आभार मानतो, राहुल गांधीजींचा आभार. आमच्यासाठी जेवढे जेवढे बोलले, मला काय सगळ्यांची नावं येत नाही, पण सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. आणि खरंच त्यांनी ह्या सरकारला सद्बुद्धी द्यावं अशी देवाकडे सगळ्या भगिनी आमच्या सांगडं घालायला गेल्या होत्या. पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते की आम्ही दिल्लीत काय काय मज्जा केली. चला, सख्या का पक्क्या बहिणी कमेंट करा तायांनो, आवडेल मला.